सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. डॉलर हरभरा व्यवस्थापनामध्ये आपल्याला या ठिकाणी हरभऱ्याचे जे शेंडे असतात ते खुडून या ठिकाणी आपल्याला नवीन अनेक प्रकारच्या फांद्या लागतील व फूल आणि घाटे जास्ती लागल्यामुळे आपलं या ठिकाणी उत्पादन वाढ होण्यास मदत होईल. अशा पद्धतीने हे जे शेंडे असतात हरभऱ्याचे खुडावे लागतात. साधारणतः 2 वेळेस या ठिकाणी हरभऱ्याचे शेंडे खुडले जातात. एक म्हणजेच हे ज्या दोन्ही प्रोसेस आहेत हे हरभऱ्याला फुले लागण्याच्या अगोदरच आपण योग्य नियोजन करून कराव्यात, जेणेकरून आपल्याला ज्या नवीन फांद्या जास्त प्रमाणात हरभऱ्याला लागतील व जे अन्नद्रव्य सर्व फांद्यांना व्यवस्थित पोहोचण्यास मदत होईल व आपलं जे उत्पादन आहे ते वाढण्यास मदत या ठिकाणी होईल. असं व्यवस्थापन आपण करावे. धन्यवाद.